नमस्कार. WealthBoost Magic Auto indicator, सोप्या पद्धतीने हमखास ट्रेडिंग करून प्रॉफिट करण्याचं एक साधन, ज्याच्यावर मी बारा पंधरा वर्ष काम केलं की का असं होतं, का लॉसेस होतो वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. ॲक्च्युअल आजचे लाईव्ह ट्रेड आपण बघूयात की कसा ब्रेकआउट दिलेला आहे nifty, bank nifty, कसे पैसे दिलेले आहेत आणि कशा पद्धतीने आमचे हजारो लोक, हजारो आमचे विद्यार्थी, स्टुडंट्स चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करून पैसे कसे कमवत आहेत, आपण हे लाईव्ह बघूयात. माझा स्क्रीन शेअर करतो मी. बघू शकाल तुम्ही इथे हा bank nifty चा intraday चार्ट आहे, bank nifty फ्युचर आहे, आजचा चार्ट आहे, आठ फेब्रुवारी आहे आज. तुम्ही इथं बघू शकाल हे ॲरोज म्हणजे आपला WealthBoost Magic Auto indicator आहे. ऑटोमॅटिक सिग्नल आपल्याला येणार आहेत, हे तुम्हाला माहितीच आहे. याच्यावर जेव्हा मी असं कर्सर नेईन तेव्हा तुम्हाला इथं खाली बघायचं आहे. जसं हे बघा, इथं सगळ्यात खाली दिसतं ना, डिफॉल्ट दिसतं ना इथं सगळ्यात बॉटमला, इथं चार फिगर ओपन होतील, ओपन, हाय, लो, क्लोज. तर जिथं ऑटोमॅटिक ॲरो आला आपल्याला, त्या कॅन्डल आपल्याला कळलं की आता मार्केट इथून bank nifty वर जाणार आहे. ही जी लाईन दिसते ना, ही जी लाईन आहे ना, डॉटेड लाईन, ही लाईन म्हणजे सेपरेटर आहे. या लाईनच्या मागे कालचा दिवस आहे, या लाईनच्या पुढे आजचा दिवस आहे, आठ फेब्रुवारी. ठीक आहे, म्हणजे बी टी एस टी दाखवतो पहिलं तुम्हाला मी, buy today and sell tomorrow. तर इथं आपल्याला कळलं कालच, काल तुम्हाला टायमिंग पण सांगतो मी, एक म्हणजे दोन दोन वाजून पाच मिनिटांनी काल आपल्याला इंडिकेशन मिळालं की मार्केट वर जाणार आहे. इथं खूप लोकांनी बाईंग केलं आमच्या युजर्सनी. ओपन प्राइस काय होते आपण इथं बघूयात. खाली सगळ्यात खाली ओ एच एल सी चार फिगर आहेत. ओपन प्राइस काय दिसते तर four six zero double one, शेहेचाळीस हजार अकरा रुपये. आता आपण फिगर टू फिगर जाऊयात. ठीक आहे, कॅल्सी ओपन करतो मी. फोर सिक्स झिरो वन वनला आपला बाय निघाला. ऑफकोर्स टेलिग्राम पण तुम्हाला दाखवणारच आहे मी, कसे आपण कॉल देतो रेडीमेड मोबाईल युजर्स किंवा सगळ्यांसाठीच. इथून इथं जेव्हा बाय निघाला आपला four six zero one one, market वर गेलं, वर गेलं, वर गेलं. इथं ही पहिली कॅन्डल आहे आजची, सव्वा नऊची पहिली कॅन्डल आहे. इथून मार्केट डायरेक्ट हा टॉप दिलेला आहे. हा टॉप काय दिलेला आहे आपण या ठिकाणी बघू शकता. एच काय आहे तर four six four seven zero, four six four seven zero minus करूयात आपण इथून four six four seven zero buy निघाला फोर सिक्स झिरो डबल वन पासून आणि वर मार्केट गेलेलं आहे. चारशे एकोणसाठ पॉईंटची रॅली आपल्याला इथून इथं, हे बघा, इथून तर इथं या पट्ट्यामध्ये मिळालेली आहे फोर फिफ्टी नाईन पॉईंट. तर जसं की आपण आपल्याला माहिती आहे की bank nifty पंधराचा लॉट असतो, बरोबर की नाही? तर फोर फिफ्टी नाईन इंटू पंधराचा सिंगल लॉट, सिंगल ट्रेड, तीन ते चार हजार रुपये इन्व्हेस्टमेंट, कॅपिटल, मार्जिन, जे काय तुम्ही समजाल ते.
किती प्रॉफिट झालं? सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, सिक्स एट एट फाईव्ह. हा झाला पहिला ट्रेड. तुम्ही बघू शकाल की इथं तुम्हाला कुठलाही दुसरा सिग्नल दिसणार नाहीये, कारण हे सगळे स्टडीज ॲड केलेले आहेत. ओपन इंटरेस्ट आहे, डिमांड सप्लाय आहे, सगळं आहे. तुम्हाला बाकीचं काही ॲडिशन करण्याची गरज नाहीये, काहीच गरज नाही. ठीक आहे. Next six eight eight five profit नंतर इथं हा ब्रेकआउट मिळालेला आहे. तुम्ही इथं बघू शकाल की पाच मिनिटाचे कॅन्डल आहे intraday, दोन कॅन्डलमध्ये मार्केट केवढं तोडलेलं आहे इथं तुम्ही इथं बघू शकाल. इथे आपण जाऊयात, याचा ओपन प्राइस काय आहे तुम्ही परत बघू शकता, four six one three eight, four six one three eight असताना कळलं की सेल जाणार आहे. आणि इथं टायमिंग सुद्धा तुम्हाला सांगतो मी, अकरा वाजून पाच मिनिटांनी आज, अकरा वाजून पाच मिनिटं नाही थांबा, दहा पंचवीस म्हणजे actually half an hour time zone आपला पुढे असतो. दहा पंचवीसला सिग्नल आलेला आहे म्हणजे तीस, हा दहा पंचावन्न, दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या WealthBoost magic auto indicator सेटअपमध्ये आपल्याला कळलं की इथून ब्रेकआउट मिळणार आहे. ओपन प्राइस काय आहे? Four six one three eight. दुसरी कॅन्डल जी आहे दुसरीच पाच मिनिट, म्हणजे हे पाच मिनिटं आणि पाच मिनिटं, दहा मिनिटांमध्ये काय मुवमेंट दिलेली आहे आपण ते बघूयात. याचा बॉटम काय आहे दुसऱ्या कॅन्डलचा? Four double five three two minus four double five three two, सहाशे सहा पॉईंटचं करेक्शन दहा मिनिटांमध्ये, विदिन टेन मिनिट्स. तर वेलबूस्ट मॅजिकला मॅजिक का म्हणायचं हे तुम्हाला इथं कळू शकते. सहाशे सहा पॉईंटची करेक्शन प्रॉफिट फक्त दोन कॅन्डलमध्ये पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं, दहा मिनिटांमध्ये. सहाशे सहा गुणिले पंधराचा एक लॉट, एक सिंगल लॉटचं प्रॉफिट आहे नऊ हजार रुपये. नऊ आणि सहा आठशे सात पकडू, नऊ सात सोळा हजार रुपये प्रॉफिट सिंगल सिंगल ट्रेडमध्ये. That's it. तर वेलबूस्ट मॅजिक ऑटो इंडिकेटर सोबत हजारो लोक जोडले गेलेले आहेत. nifty पण सेम आहे बघा, nifty सेम आहे, सेम nifty तुम्ही इथं बघू शकता. इथं बाय दिलेला आहे, दिसतो का इथं? हे बघा, हा इथं ड्रॅग करतो मी, इथं बाय दिलेला आहे. आजचं मार्केट आहे लाईव्ह, इथं बाय दिला. जसं मी तुम्हाला सांगतो की ट्रॅप, ट्रॅप कसा असतो, ट्रॅप कसा येतो मार्केटमध्ये. फॉर एक्झाम्पल आता इथं आपण बाय घेतलेला आहे, तर बाय दिल्यानंतर मार्केट इथं पहिलं खाली आलं, आपला स्टॉपलॉस ट्रिगर होत नाही, क्वचित बारा पंधरा मध्ये स्टॉपलॉस ट्रिगर होईल, don't worry about that. इथून वर गेलं, वर गेलं, इथून खाली आलं. नॉर्मली ट्रेडरला काय वाटणार की अरे आता इथून मार्केट उलटं गेलेलं आहे, आता काय माझं खरं नाही आहे, आता मला लॉस होणार, बट असं नाही आहे. सो हे ट्रॅप आहेत आणि हे ट्रॅप अवॉइड कसे करायचे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. ॲरो फॉलो करा, सिग्नल फॉलो करा, that's it. बाकीचं काही फॉलो करण्याची गरज नाही. इथं खाली येऊन सुद्धा इथं कुठेही तुम्हाला सिग्नल मिळालेला नाही आहे सेलचा. सो आपली पोझिशन तो होल्ड आहे, दिलं प्रॉफिट इथं, हा सेल दिलेला आहे, सेल दिला, इथं परत ट्रॅप आला, हा वर गेलं मार्केट, खाली आलं, परत वर गेलं, डायरेक्ट खाली आलं. That's it. Telegram channel आपला जो आहे तो प्रीमियम आहे, तुम्हाला इथं तुम्ही इथं बघू शकता. That's it. हे बघा, हे बघा, हे असे सगळे रेडीमेड कॉल्स तुम्हाला इथं मिळणार आहेत. हे बघा, दिसत आहेत का? Hero or zero call, Nifty bank Nifty. हे बघा, एक्झिट कुठं करायचं ते पण इम्पॉर्टंट आहे. हे बघा, mid high eight twenty, bank Nifty forty five thousand nine हंड्रेडचा P E आपण दिला होता आज. हे बघा, हे बघा, nifty बावीस हजार पन्नास सपोर्ट दिला होता आपण आज. या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं ऑनलाईन बघताय लाईव्ह. आणि मग प्रॉफिटचे आकडे तर खूप आहेत, खूप लोक. हे बघा, हे सगळे प्रॉफिटचे आकडे आहेत, दिसत आहेत का? हे हे सगळे प्रॉफिटचे आकडे आहेत. हजारो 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 लाखो रुपये ट्रेडिंग करून आमचे युजर्स पैसे कमवत आहेत. सो तुम्ही मागे हटू नका. आणि काही तुम्हाला अडचण असेल, काही शंका असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही काही शंका असू दे तुम्हाला, काही अडचण असू दे, आमची टीम आहे, तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाकू शकता. तुम्हाला काय असेल कन्फ्युजन आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आपण we are team, we are family, आपण एकत्र आहोत. ठीक आहे, thank you, धन्यवाद.